कितना लेंथ होगा इसका?
ये बरोबर है ना?
लेंथ क्या होगा?
हाँ, ये बराबर है.
हाँ.
फोर्टी इंच आहे बघा, चौदा इंच आहे लेंथ. मस्त. क्या प्राइस का होगा वो?
इसको स्क्रू नहीं है.
प्राइस क्या होगा?
अरे, गिर गया, गिर गया, पेपर गिर गया.
चार हजाराला आहे. छान छान आहे. सेम असं गोल्डनच वाटत. सेट तुम्हाला मिळणार आहे, इथे अवेलेबल आहे. छान अशी बघा पारंपरिक दागिने आहेत मोत्यांचे.
साधा है, साधा दे दे.
हे बघा, केसांमध्ये लावण्यासाठी पण आहे.
ए मन कर.
इथे मोऱ्यांचं मोत्यांचा हार आहे. इथे बघा, सुंदर असं कलेक्शन आहे इथे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे मी आलेली आहे, पारंपरिक दागिने आपण इथे बघणार आहोत. आता तर तुम्हाला माहिती आहे, गणपती, नवरात्री आणि भरपूर सण आता पुढे आलेले आहेत, त्यामुळे बायलांना खास करून खूप शौक असतो ह्या दागिन्यांचा. तर आपण ह्या दागिने आपण बघूया. तुम्हाला ह्याच्या आधी तुम्हाला ॲड्रेस सांगते मी इकडे. मी इथे मालाड वेस्टला आलेली आहे. बी एम सी मार्केट आहे हे, बी एम सी मार्केट आहे. आपण आता बघूया पारंपरिक दागिने कोणते कोणते आहेत ते. इथे बघते, छान असे हार आहेत.
बाराशे, दोन हजार.
वन ग्रामचे आहेत का हे?
वन ग्राम मायक्रो.
मायक्रो आणि वन ग्राम आपल्याला मिळतील इकडे. खूप छान छान डिझाईन आहेत, बघता तुम्ही.
स्क्रीन पॅटर्न आहे.
तीस पॅटर्न.
सुंदर डिझाईन आहेत.
बांगड्या दाखव.
स्क्रू वाला पाहिजे
इसको बांगड्या बाजू दुकान मध्ये जाओ या दुकान, बाजू दुकान है, एक ही एक ही दुकान.
तिकडे स्क्रू वाला.
हाँ, बोल दुकान.
याची साईज काय असणार आहे याची?
साईज तीस इंच, छत्तीस इंच, बत्तीस इंच.
तीस इंच असणार ना? ओके, तर तीस इंचामध्ये आपल्याला मिळणार आहे नेकलेस. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
गणपतीसाठी मोठे हार वगैरे पाहिजे तर मोठे तोरण.
हां हां हे बघा, आपल्याला गणपती नवरात्रीसाठी जर हार हवे असतील तेही अवेलेबल आहे. बघा, किती सुंदर आणि मोठे हार आहे. त्याची कंठीच बघा किती सुंदर आहे डिझायनिंग. ते गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवण्यासाठी गणपती पण आहे. इथे बघा, छान अशा कुड्या पण आहेत. सुंदर सुंदर डिझाईनमध्ये कुड्या आहेत ह्या. हे प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे का?
हा, सगळ्यांचे वेगवेगळे.
प्रत्येक तरी स्टार्टिंग काय असेल कुडीची प्राइस?
स्टार्टिंग हंड्रेड है, टू फिफ्टी है, थ्री हंड्रेड, फाय हंड्रेड.
शंभर पासून स्टार्ट आहे कुड्यांची प्राइस. मोत्यांचे कुड्या आहेत बघा, सुंदर आहेत गोल्डनमध्ये, मोत्यांमध्ये. बघा डिझाईन बघा. हे बघा, डायमंडमध्ये पण सुंदर अशी डिझाईन आहे मोत्यांची. इथे बघा, हे हे कानाचे बाजूबंद वगैरे पण आहेत. पूर्ण मोत्यांचा सेट पण आहे इथे सुंदर.
हे वेगळे वेगळे व्हरायटी आहे.
हे पूर्ण सेट असं कितीला पडेल काय म्हणजे हा मोत्यांचा प्रत्येक वेग?
पंधरा पंधराशे, दोन हजार, तीन हजार जसं तुम्ही घेणार.
पंधराशेला सेट आहे. खूप सुंदर आहे बघा मोत्यांचा.
कोली पॅटर्न,
ते कोळी पॅटर्न पण आहे.
कोली पॅटर्न.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे बघा मोत्यांचे दागिने पारंपरिक. आता वौसा येतो तर आपण हे नक्कीच खरेदी करून जायचं. खूप छान छान तुम्हाला मिळतील.
इथे बघता नेकलेस आहे, खूप सुंदर सुंदर वन ग्राममध्ये येणार आहे. नथ पण बघा किती मोठे असे खूप छान असे डिझाईन आहे.
किती बोलले त्याचे? अडीचशे अडीचशे रुपये आहे.
का अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
शंभरपासून स्टार्ट आहे इथे. शंभर, दोनशे, दीडशे. खूप सुंदर असं आहे डिझाईन.
काम बघा, असं आहे प्रत्येक कामामध्ये बाकी सिम्पल सिम्पल काय घेणार नाही.
बघा नेकलेस पण आहेत वन ग्राममध्ये. टॉप पण मिळतील तुम्हाला बघा डायमंडमध्ये. पण डिझाईन खूप सुंदर, बँगल्सचे पण डिझाईन खूप सुंदर सुंदर आहे.
वाला उत्तन वाला, हाँ उत्तन समझा ना,
कडे आहेत बघा.
ये वाला
उत्तन वाला, उत्तन वाला किधर है उत्तन वाला? ऐसे भी बोलायला लागते, पहले क्यों नहीं बोला?
हम्म. वो वाला पण छान डिझाईन मध्ये.
हाँ
कितना लेंथ होगा इसका?
ये ये बरोबर है ना?
जो ला ये मेरा
लेंथ क्या होगा?
हाँ, ये बराबर है ना.
हाँ
फोर्टी
फोर्टी इंचचा आहे बघा, चौदा इंचचा आहे लेंथ मस्त. क्या प्राइस का होगा वो?
उत्तन वाला में स्क्रू नहीं रहता है?
प्राइस क्या होगा?
इसको स्क्रू नहीं है.
चार हजार.
अरे, गिर गया,
चार हजाराला
अरे
गिर गया, पेपर गिर गया.
आहे. छान छान आहे, सेम असं गोल्डनच वाटतं, सोन्याचंच आहे. वन
उसको नहीं है,
देख ना, आप देखो देखो
ग्राममध्ये येणार आहे.
कवऱ्या चल्या.
छान छान डिझाईन इथे बघताय तुम्ही.
देख लिए हम रहते हैं आप
खुशी
कितना है इसका?
पाँच सौ
खुशी पण आहेत, नथ आहेत.
पेपर ये बिना स्क्रू का है,
हमें बताया यार, ये पाँच सौ का. इसको काट के लो, स्क्रू लगा के दो वाला मांगते
इथे पण बघताय खूप छान छान डिझाईन आहेत मंगळसूत्राच्या. चलो बीजो बोलो तो
मेरे पसंद आता वाला.
पसंद आलं मग घे.
तो ले लो, ये आएगा आपका चल.
और ये ये टूटता है ना, असली वाला है मेरे पास, वो डायरेक्ट मेरे को स्क्रू वाला मांगते इधर डालने के लिए, लेकिन इसका
वो स्क्रू वाला नहीं है ये, स्क्रू वाला में ये मिलेगा गारंटी वाला, मेरे पास सादा भी है सौ डेढ़ सौ का.
इथे बघा हे पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे, इथे अवेलेबल आहे. छान अशी बघा पारंपरिक दागिने आहेत मोत्यांचे.
सादा है, सादा दे भाई.
हे बघा केसांमध्ये लावण्यासाठी पण आहे.
ले कुरियर कर रहती
ए मन बरोबर
इथे मोऱ्यांचा मोत्यांचा हार आहे. हे बघा सुंदर असं कलेक्शन आहे इथे. छान असं पारंपरिक डिझाईन मध्ये आहे.
हाँ बताओ बताओ.
इथे बघा हे, हे पण आहे, नथ सुद्धा आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. बघा, कानाचे इयरिंग्स पण आहेत,
ये वाला बाई डायमंड में सजेगा ए बाई
छोटे छोटे टॉप्स पण आहेत.
पुन्हा गेलं सोजा
ए पे डी ले लो आंटी, ये सस्ता वाला सौ डेढ़ सौ का.
साडीवर वेअर करण्यासाठी खूप सुंदर असे बघा
काय रे
सुंदर आहे. छान डिझाईन आहे बघा मोराची.
ये सही का उतर होगा
अच्छा, इसका गारंटी नहीं है.
और मॉडिफाई
प्राइस पण तुम्हाला इथे रिझनेबल असणार आहे. छान शाईन आहे असं मल्टी कलरमध्ये बघताय तुम्ही. टॉप्स पण आहेत मोठे. आणि
मारवाड़ी मारवाड़ी है यहाँ पे.
बघा वन ग्राममध्ये तुम्हाला हे पण मिळणार आहेत. अंगठ्या पण छान छान डिझाईन मध्ये आहेत. नेकलेस आहे.
दोन्ही काय?
सगळ्या प्रकारचे तुम्हाला ते दागिने मिळणार आहे, ऑल ऑफ दागिने मिळणार आहे. आता गणपती नवरात्री येत आहे, तर तुम्ही नक्कीच इकडे या आणि खरेदी करा. मार्केट तुम्हाला सांगते मालाड वेस्टला आहे, बी एम सी मार्केट आहे, मच्छी मार्केटच्या समोरच आहे, सेकंड गल्ली.
म्हणजे हे.
मला कसं बोर्ड दाखवते मी, इकडे Bhavani arts jewellers, Bhavani art jewellers आहे दुकानाचं नाव आहे. त्याच्यावर ॲड्रेस पण दिलेला आहे बघा दुकानाचा, साईनाथ रोड.
ये आपको एक इसमें दे दो, नया मस्त नया है। कौन सा है?